नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर या दिवशी मतमोजणी सुरू झाली आणि जवळपास साडे अकरापर्यंत जो काही ट्रेंड समोर आलेला आहे त्यानुसार महायुतीने जबरदस्त मुसंडी मारल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जवळपास म्हणजे जे काही एक्झिट पोलमध्ये दाखवण्यात आलेले अंदाज होते त्यापेक्षाही पुढे जाऊन अनपेक्षित अशी धडक जी आहे ती महायुतीने दिलेली आहे आणि जवळपास दोनशे वीसपर्यंत जागा जो काही कल दाखवत होता तिथपर्यंत दोनशे वीस जागा ज्या आहेत त्या महायुतीच्या पारड्यामध्ये मतदारांनी टाकल्याचं दिसून येतं. त्याच वेळेला महाविकास आघाडी जी आहे त्यांना मात्र अद्याप पन्नास पंचावन्नपर्यंतच जागा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये आघाडी घेता आलेली आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच महायुतीचं सरकार हे येणार याविषयी आता कोणती श जे कोणत्याही प्रकारची चिंता जी आहे ती आता राहिलेली नाही. या सगळ्या याच्यामध्ये अनेक मुद्दे जे आहेत ते समोर येत आहेत. वेगवेगळ्या पद्धतीने या सगळ्या एकूण एकूण या सगळ्या मतमोजणीचा किंवा या सगळ्या निकालाचा विचार जो आहे तो केला जाणार आहे आणि त्याच्यामध्ये महायुती म्हणून Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस, म्हणजे Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नि निवडणूक लढवतोय असं म्हटलं गेलं, त्या पद्धतीने ते निवडणूक लढवली गेली आणि Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या महायुतीला यावेळेला कसं यश मिळेल याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. याचं कारण होतं ते म्हणजे लोकसभा निवडणुकीमधलं जे काही त्यांना अपयश सहन करावं लागलं, त्यामुळे तेच त्याचीच पुनरावृत्ती विधानसभेमध्ये सुद्धा होईल असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्षामध्ये जे आता कल येत आहेत त्याच्यामध्ये संपूर्णपणे महायुतीने महाविकास आघाडीचा सुपडा साफ केलेला आहे असंच चित्र दिसून येते. अजूनही अनेक निकाल जे आहेत ते यायचे, अनेक फेऱ्या बाकी आहेत, त्यामुळे प्रत्यक्षामध्ये काय होते माहिती नाही, पण आत्ता हे जे कल आहे ते पूर्णपणे बदलतील अशा पद्धतीने शक्यता नाही आहे. तर दोनशे वीस जवळपास जागांवर भाजप म्हणजे भाजपा आणि भाजपा प्रणित ही जी आघाडी आहे ती ही जी युती आहे महायुती ती आघाडीवर आहे असं आपल्याला पाहायला मिळते. या सगळ्या याच्यामध्ये भाजपाने जे काही प्रयत्न केले त्याच्या त्याच्याकडे आपण पहिल्यांदा वळूया. त्याच्यामध्ये अर्थात देवेंद्र फडणवीस हे जे एक प्रकारे त्यांना सातत्याने टार्गेट करण्यात आलं या संपूर्ण पाच वर्षामध्ये आपण पाहिलं, म्हणजे अगदी सुरुवातीला उद्धव ठाकरेंचं सरकार असलं तरी देवेंद्र फडणवीस यांना हिणवण्यात येत होतं की त्यांना मुख्यमंत्री होता आलं नाही आणि नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा Eknath Shinde मुख्यमंत्री झाले तेव्हाही देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले म्हणून त्यांना चिडवण्यात येत होतं.
मराठा आरक्षणावरनं त्यांना लक्ष करण्यात येत होतं, कायदा आणि सुव्यवस्थेवरनं त्यांना लक्ष करण्यात येत होतं आणि ते कुठेतरी निश्चितपणे मतदारांना आवडलेलं नाही की अशा पद्धतीने एकाच व्यक्तीला प्रत्येक गोष्टीसाठी लक्ष करणं किंवा त्याच्यावर सातत्याने खापर फोडणं हे लोकांना आवडलेलं नाही. त्यानुसार लोकांनी कदाचित फडणवीस हेच कसे योग्य उमेदवार आहेत, योग्य असा नेता आहे की जो संपूर्ण महायुतीला बरोबर घेऊन जाऊ शकतो, या दृष्टीने कौल दिलेला असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे एक प्रकारे ज्यांनी ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्याच्या त्याची जी परिणती आहे ती याच्यात झाली की मोठ्या प्रमाणावर भाजपाला यश मिळालेलं आहे. भाजपाचा जर नुसतं विचार केला तर जवळपास एकशे अठ्ठावीस जागा ज्या आहेत तिथपर्यंत ते आघाडीवर आहेत असं दाखवलं जातं आत्ता ट्रेंडमध्ये. आता यापूर्वी दोन हजार चौदामध्ये भाजपाच्या पदरामध्ये एकशे बावीस जागा होत्या आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास एकशे पाच जागा त्यांना होत्या, म्हणजे शंभरपेक्षा जास्त जागा त्यांनी सलग दोन टर्म मिळवलेल्या होत्या आणि यावेळेला त्यांनी हॅट्रिक केली असं आपण म्हणू शकतो. पण त्यापेक्षाही पुढे जाऊन त्याच्याहीपेक्षा जास्त जागा त्यांनी ते मिळवत आहेत अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि स्वाभाविकच भाजपाने ही मुसंडी मारल्यामुळे महायुतीचे सुद्धा ताकद आपोआपच वाढली. जी काही बहुमतासाठी आवश्यक जी संख्या आहे ती म्हणजे एकशे पंचेचाळीस, तर ती मिळवण्यासाठी आता फारसे काही त्यांना कष्ट करावे लागणार नाहीत, हे आपल्याला इथे स्पष्टपणे दिसून येतं. दुसरी गोष्ट एकनाथ शिंदेंची. Eknath Shinde हे चाळीस आमदारांचं वेगळे झाले, त्यानंतर ते वेगळे झाल्यानंतर स्वाभाविकच Uddhav Thackeray यांच्याकडून सातत्याने त्यांना लक्ष करण्यात येतो. म्हणजे जसं फडणवीसांना लक्ष केलं पण मतदारांनी दाखवून दिलं की फडणवीस हे योग्य वाटचाल करतायत आणि त्यांच्या पदरामध्ये त्यांनी मतांचं दान टाकलेलं आहे. तसंच एकनाथ शिंदेच्या बाबतीत झालं. Eknath Shinde गद्दार आहेत, खोकेवाले आहेत अशा पद्धतीने सातत्याने त्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला गेला. तरी देखील एकनाथ शिंदेंनी कधी उद्धव ठाकरेंची त्या पद्धतीने बदनामी केली नाही किंवा तसे शब्दप्रयोग केले नाहीत. त्यांनी आपली वाटचाल सुरू ठेवली. मुख्यमंत्री या नात्याने चोवीस तास काम करताना ते पाहायला मिळाले, वेगवेगळ्या योजनांच्याबद्दल ते सांगताना दिसून आले आणि या सगळ्याचा परिणाम निश्चितपणे मतदारांवर होतो आणि मतदारांनी Eknath Shinde यांना भरभरून मतं दिलेली आहेत असं आपल्याला इथे पाहायला मिळतं. जवळपास पंचावन्न जागी ते आघाडीवर आहेत असं दिसून येतं. म्हणजे ज्यांच्याकडे चाळीस आमदार होते त्यांना पंचावन्न जागी यश मिळताना दिसून येतं, ही खूप मोठी गोष्ट आहे. महाविकास आघाडीमधले जे पक्ष आहेत, काँग्रेस, Uddhav Thackeray गट किंवा शरद पवार गट, या प्रत्येक पक्षापेक्षा जास्त जागा Eknath Shinde यांनी जिंकलेल्या आहेत. किंबहुना महाविकास आघाडीला जेवढ्या जागा मिळाल्या आहेत त्याच्या एवढ्याच किंवा त्या तोडीच्या म्हणा किंवा नंतर जेव्हा फायनल आकडे येतील त्याच्यामध्ये कदाचित Eknath Shinde महाविकास आघाडीपेक्षा जास्त जागा मिळवतील असं चित्र दिसते. आणि याचं कारण मतदारांनी किंवा जनतेच्या न्यायालयामध्ये Eknath Shinde हे सरस आहेत, त्यांचीही शिवसेना आहे, हे जवळपास लोकांनी शिक्कामोर्तब केले असं आपण म्हणू शकतो. तिसरा घटक आहे तो म्हणजे अजित पवार. अजित पवार वेगळे झाल्यानंतर लोकसभा निवडणुकीत त्यांना दणदणीत अपयश सहन करावं लागलं होतं आणि त्यामुळे अजित पवार यावेळेला सुद्धा तशाच पद्धतीने अपयशी ठरतील आणि मग शेवटी शरद पवारांकडे जातील असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्षामध्ये त्यांना सुद्धा पस्तीस ते अडतीस जागा मिळताना दिसून येत आहेत आणि तिकडे शरद पवार यांना मात्र पंधरापर्यंत जागा मिळताना दिसून येत आहेत. याचा अर्थ अजित पवार जे आहेत त्यांनी आपलं काम चोखपणे केलेलं आहे, त्यांच्या आमदारांनी काम केलेलं आहे, जनतेने सुद्धा त्यांच्या पदरामध्ये मतांचं दान टाकलेलं आहे असं पाहायला मिळतं. या सगळ्यामध्ये खरोखरच मतदारांचं कौतुक करणं अत्यंत आवश्यक आहे की मतदारांनी एक डिसिजिव्ह मॅन्डेट जे असतं म्हणजे निर्णायक मतदान केलेलं आहे. सगळ्यात सुरुवातीला जे काही सांगितलं जात होतं की तीन तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये तीन आहेत, महाविकास आघाडीमध्ये तीन आहेत, ते याचा अर्थ कुठेतरी संभ्रमाचं वातावरण निर्माण होईल, त्रिशंकू परिस्थिती निर्माण होईल असं म्हटलं जात होतं. प्रत्यक्षामध्ये लोकांनी हे ठरवलं की आपल्याला महायुती जिंकवून आणायची आहे असं या सगळ्या आत्तापर्यंतच्या ह्याच्यात दिसून येतं की एवढी मतं द्यायची की जेणेकरून ते पूर्णपणे त्यांच्या हाती सत्ता येईल, कुठेही ब-, बंडखोरांना चुचकारण्याचं काम करावं लागेल, अपक्षांना सोबत घेण्याचं काम करावं लागेल किंवा महाविकास आघाडीतल्या एका पक्षाला आपल्यासोबत घेण्याचं किंवा त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, अशी कोणतीच स्थिती येऊ नये याची काळजी मतदारांनी घेतलेली आहे. त्याबद्दल मतदारांचं कौतुक करायला पाहिजे. खरं तर दोन हजार एकोणीसलाही मतदारांनी ते काम केलं होतं, पण Uddhav Thackeray मुख्यमंत्री होण्याच्या, अ, इच्छेने काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत गेले आणि सगळं जे आहे महाराष्ट्रामधलं गणित बिघडलं. तेव्हापासून हे बिघडलेलं ग-, गणित जे आहे ते सुधारण्याचा प्रयत्न केला जात होता आणि त्याची ही वेळ आता योग्य मतदारांनी निवडली आणि त्यांनी हे भरभरून दान जे आहे ते महायुतीला दिलेलं आहे असा त्याचा अर्थ काढता येऊ शकतो. त्यामुळे मतदारांचं कौतुक करावं लागेल. आता बाकीचे जे घटक आहेत जे या सगळ्याला कारणीभूत ठरलेले आहेत त्याच्यामध्ये मग लाडकी बहीण योजना ही एक अत्यंत महत्त्वाची योजना जी आहे ती ठरलेली आहे. ती आपण यासाठी महत्त्वाची म्हणू की जेव्हा ही योजना जाहीर झाली, एक हजार पाचशे रुपये सगळ्या महिलांना ठराविक निकषाच्या आधारे दिले जातील असं जेव्हा ठरवलं तेव्हा महाविकास आघाडी करून त्याच्यावर जोरदार प्रहार झाला की हे एक प्रकारे महिलांना लाच देणं आहे, महिलांना आमिष दाखवणं आहे, महिलांची मतं विकत घेणं आहे असं म्हटलं गेलं. पण शेवटी त्यांना सुद्धा जेव्हा त्यांनी त्यांचा जाहीरनामा घोषित केला तर त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी तीन हजार रुपये आम्ही देऊ अशा पद्धतीने सांगितलं आणि त्याचं उत्तर नव्हतं. नाना पटोलेंची एक मुलाखत आपण पाहिली असेल, त्यावेळेला त्यांना प्रश्न तो विचारला तेव्हा ते गोंधळले, कारण त्यांना त्याचं उत्तर देता आलं नाही की आपण तीन हजार रुपये देणार तेव्हा आपण महिलांना महिलांची मतं विकत घेणार नाही का किंवा महिलांना आमिष आपण दाखवत नाही का, हे ते सांगू शकले नाहीत आणि त्यामुळे ही योजना यशस्वी ठरली. आणि याचं कारण काय सगळ्या महिलांना नाही आहे, ज्या महिलांना खरोखरच आर्थिक ज्यांच्याकडे चणचण आहे अशा महिलांना दीड हजार रुपये मिळत आहेत. स-, सलग दोन महिन्याचे तीन महिन्याचे पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले आणि विशेषतः दिवाळीच्या काळामध्ये उत्सवांच्या काळात ते जमा झाल्यामुळे महिलांमध्ये प्रचंड एक प्रकारे उत्साह होता, आनंद होता आणि त्याची परिणती आपल्याला मतांच्या टक्केवारीत सुद्धा दिसून येते की मतांमध्ये यावेळेला महिलांचा टक्का खूप मोठा आहे. पुरुषांपेक्षा सुद्धा अनेक ठिकाणी महिलांनी मोठ्या संख्येने मतदान केलेलं आहे आणि त्याच्यामुळे तो फायदा सुद्धा झाला. म्हणजे लाडक्या बहिणीने एक प्रकारे आपल्या भावांना ही भाऊबीज दिलेली आहे, ही एक प्रकारची भेट दिलेली आहे असं आपण म्हणू शकतो. आणि महिलांनी जे काही त्यांना ह्या दीड हजार रुपयेच्या रू स्वरूपामध्ये जी सरकारने एक प्रकारे योजना आणली त्याची परतफेड जी आहे ती महिलांनी केलेली आहे असं आपण म्हणू शकतो. दुसरी गोष्ट याच्यात लक्षात घ्यायची ती म्हणजे महिलांचा वर्ग जो आहे याकडे सुद्धा लक्ष देणं, म्हणजे केवळ हे दीड हजार रुपये देणंच नव्हे तर त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांची जे काय अपेक्षा आहेत त्या पूर्ण करणारं कोणतं सरकार असेल त्यांच्या पाठीशी महिला उभे राहू शकतात हे याच्यातून दिसून येतं. त्यामुळे महिला वर्गाला नेहमीच दुर्लक्षित ठेवणं किंवा स्व जेव्हा जागा वाटप होतं त्याच्याही महिला त्याच्यातही महिलांना कमी सा स्थान देणं हे आता टाळलं पाहिजे आणि महिलांना जास्तीत जास्त स्थान दिलं, त्यांच्याकडे त्यांच्या अपेक्षा पूर्ती केली तर निश्चितपणे महिला ज्या आहेत त्या योग्य पद्धतीने निर्णय देतात या हे आपल्याला या ठिकाणी दिसून आलं. तिसरी गोष्ट होती ते म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने यावेळेला कंबर कसून काम केल्याचं आपल्याला दिसून येतं. लोकसभा निवडणुकीत ते दिसलं नव्हतं, त्यांना कुठेतरी दूर ठेवण्यात आलं अशा पद्धतीचे आरोप केले गेले, पण प्रत्यक्षामध्ये यावेळेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा कसून कंबर कसून मैदानात उतरला आणि छोट्या छोट्या मायक्रो लेवलवर त्यांच्या बैठका झाल्या असं अनेक ठिकाणी बातम्यांमध्ये आलं, चर्चा झाल्या, वेगवेगळे वर्ग, वेगवेगळे गट, वेगवेगळ्या संस्था यांच्या बैठका त्यांनी घेतल्या आणि त्या माध्यमातून त्यांनी महायुतीचं सरकार जे आहे ते येणं किती आवश्यक आहे, हिंदुत्ववादी सरकार येणं, हिंदुत्वाचा विचार किती महत्त्वाचा आहे, जेणेकरून महाराष्ट्रामधलं वातावरण चांगलं राहील आणि महाराष्ट्रामध्ये एक शांतता प्रस्थापित होईल या दृष्टीने प्रयत्न केले आणि त्याचा नेमका परिणाम जो आहे तो हा आपल्याला या सगळ्या ट्रेंडमध्ये दिसून येतोय. आणि त्यामुळे या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं काम जे आहे ते खूप महत्त्वाचं आहे. जो आपल्याला टक्का वाढलेला दिसतोय मतदानाचा, यापूर्वी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एकाहत्तर टक्के मतदान झालं होतं आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचं मतदान यावेळेला झालंय, जवळपास सहासष्ट टक्के मतदान झाले आणि या मतांचा टक्का दोन हजार एकोणीस असो दोन हजार चौदा असो त्याच्यापेक्षा खूप वाढलेला आहे, तीन ते चार टक्के मतदान वाढलेलं आहे. आणखी काही कदाचित त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते जेव्हा प्रत्यक्ष फायनल आकडे येतील निवडणूक आयोगाकडून. पण हा आकडा कशामुळे वाढला तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने अशा पद्धतीने लोकांना एक प्रकारे प्रबोधन केलं लोकांचं, त्यातून लोक जे आहेत ते मैदानात उतरलेले आहेत. वोट जिहाद बटेंगे तो कटेंगे हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा यावेळेला होता. वोट जिहादच्या मुद्द्यामुळे अनेक लोक जे आहेत ते निश्चितपणे नाराज झाले, विशेषतः हिंदू वर्गातले लोक जे आहेत ते निश्चितपणे नाराज झाले की अशा पद्धतीने एक गट्टा मतं देऊन हिंदुत्वाला कुठेतरी एक प्रकारे धक्का लावायचा, हादरा द्यायचा, हा प्रयत्न लोकांना अजिबात आवडलेला नाही. तुम्हाला मतदान करायचे तर निश्चितपणे तुम्ही मतदान करा, पण ते गुप्त मतदान असलं पाहिजे. त्याच्यात फतवे काढून आम्ही ह्या उमेदवाराला जिंकवून आणू, आम्ही त्या उमेदवाराला जिंकवून आणू, हा जो प्रयत्न झाला तो लोकांना अजिबात आवडलेला नाही आणि विशेषतः महाविकास आघाडीने या संदर्भात कोणतेही स्पष्टीकरण दिलं नाही की आम्ही असं करायला सांगितलं नाही की आमचा याला पाठिंबा नव्हता, हे सांगण्यात ते अपयशी ठरले आणि त्याच्यामुळे पूर्णपणे महाविकास आघाडीचा या वोट जिहादला पाठिंबा होता हे लोकांना कळलं आणि त्याच्यामुळे लोकसुद्धा मोठ्या संख्येने मतदानाला उतरलेले आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेला लोक जे आहेत ते मतदानाकडे लोकांनी दुर्लक्ष केलं नाही, लोकांनी कोणत्याही प्रकारे हे मतदान जे आहे ते त्या त्याऐवजी सुट्टी साजरी करूया अशा पद्धतीने विचार केला नाही, हा सुद्धा महत्त्वाचा घटक आहे. बटेंगे तो कटेंगे हा मुद्दा तर अनेक दिवस चालला, शेवटी महाविकास आघाडीला सुद्धा त्याची दखल घ्यावी लागली आणि हा कसा खोटा मुद्दा आहे, याच्यामुळे कसा समाजामध्ये विभागणी होणार आहे अशा पद्धतीने सांगितलं गेलं. प्रत्यक्षामध्ये बटेंगे तो कटेंगे म्हणजे एकजूट करा, जातीपातीत जी काही विभागणी झालेली आहे, जातीपातीत जो काही भेदभाव केला जातोय आणि त्यात विभागलं जाते लोकांना, ते न करता एकत्र या आणि मतदान करा, हा जो काही संदेश द्यायचा आहे तो अगदी योग्य पोचला. नरेंद्र मोदींनी एक है तो सेफ है हा संदेश इथे येऊन दिला आणि या सगळ्याचा परिणाम जो आहे तो या सगळ्या आत्ताच्या ट्रेंडमध्ये दिसून येतोय. त्यामुळे अनेकांचं याच्यामध्ये यश आहे, पण एक प्रकारे मतदारांनी हा एक निर्णायक कौल दिलाय आणि हे यश जे आहे ते महायुतीच्या पदरामध्ये टाकले आत्तापर्यंतच्या ट्रेंडनुसार आपण पाहतोय, तर ते खूप महत्त्वाचं आहे. त्यातून एक स्थिर सरकार येऊ शकेल, कोणाचंही लांगुल चालन करावं लागणार नाही, कोणालाही चुचकारावं लागणार नाही, हे लोकांनी ठरवलेलं आहे. त्यामुळे लोकांचं सुद्धा याच्यात खूप कौतुक करावं लागेल. भाजपाने केलेली मेहनत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलेली मेहनत, ज्या योजना राबवण्यात आल्या त्या अगदी लोकांपर्यंत, प्रत्येक तळागाळातल्या लोकांपर्यंत पोचल्या, हे सगळ्याचं महत्त्व जे आहे ते इथे लक्षात आलं. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा घेऊयात म्हणजे मराठा आरक्षण, ज्याच्यावर सगळं काही राजकारण अवलंबून होतं असं सांगितलं जात होतं की मराठा आरक्षणामध्ये जरांगेंनी आम्ही एवढ्या जागा पाडू, आम्ही शं शंभर जागा पाडू, एकशे तीस जागा पाडू असं वारंवार सांगितलं. फडणवीसांना लक्ष केलं आणि सातत्याने महायुतीमधल्या पक्षांना लक्ष करण्याचं त्यांचं काम होतं. प्रत्यक्षामध्ये त्यांचा परिणाम जो आहे तो झालेला नाही हे ते दिसून येतं. आणि मराठा वर्ग जो आहे तो भलेही जरांगेंच्या सभेला उपस्थित असेल, पण त्या मराठ्यांनी सुद्धा शेवटी महायुती हीच आपल्याला न्याय देऊ शकते, हीच आपल्या पदरामध्ये मराठा आरक्षणाचं दान टाकू शकते हे लक्षात घेतलं आणि मराठा समाज हा या महायुतीच्या सोबत उभा राहिलेला आहे असंच इथे पाहायला मिळतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.